नमस्कार, शालार्थ पगार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Digitization of service record in Shalarth म्हणजेच शालार्थमध्ये आपलं जे रेकॉर्ड आहे, नियुक्ती आदेश असतील, रुजू रिपोर्ट असतील, तर हे अपलोड कसे करावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. किंवा हे का सुरुवात करण्यात आलेलं आहे, तर याबाबत असं की शासनाच्या असं निदर्शनास आलेलं आहे की काही सेवकांचे किंवा शिक्षकांचे जे शालार्थ ID आहेत हे फेक आहेत आणि ते फेक ID पडताळणी करावी. त्याचप्रमाणे जे सेवारत किंवा कार्यरत शिक्षक आहेत त्यांचे ID अचूक आहेत किंवा नाहीत किंवा त्यांची सेवा सत्यापित आहे का नाही हे पडताळण्यासाठी सदर रेकॉर्ड आपल्याला अपलोड करायचं आहे. तर सुरुवातीला ही प्रोसेस आपल्याला जी करायची आहे ती कशी करायची आहे, यासाठी आपल्याला क्रोममध्ये शालार्थ नाव टाईप केल्यानंतर ही जी पहिली वेबसाईट येते याच्यावर क्लिक करून आपल्याला शालार्थ पोर्टल उघडायचं आहे. अशी विंडो आपली ओपन होते. यामध्ये आपल्याला युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा हे टाकून घ्यायचं आहे. युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकल्यानंतर सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर ही मेन पेज आपलं शालार्थ पोर्टलचं ओपन होईल. यामध्ये जे ऑप्शन्स आहेत त्यामध्ये शालार्थ 2.0 या ऑप्शन्सला क्लिक करून आपल्याला पेज ओपन करायचं आहे. या आपण शालार्थ पोर्टलपेक्षा वेगळं शालार्थचे जे पोर्टल आहे 2.0 त्यावर आपण जाऊयात. आणि यामध्ये डाव्या हाताला जे ऑप्शन्स दिसत आहेत याच्यात सगळ्यात शेवटचं जे ऑप्शन्स आहे एम्प्लॉई कॉर्नर, तर या एम्प्लॉई कॉर्नरवर आपल्याला क्लिक करायचं आहे. एम्प्लॉई कॉर्नरवर क्लिक केल्यानंतर तिथे आपल्याला डिजिटायझेशन ऑफ सर्व्हिस रेकॉर्ड्स असा ऑप्शन्स दिसेल. या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली सिरियल नंबर, शालार्थ ID, शिक्षकांचे नाव आणि त्यांच्या पुढे स्टेटस असा ऑप्शन्स दिसत आहेत. यामध्ये जर आपण स्टेटस चेक केले तर ते लाल रंगाने not filled असे येत आहेत आणि हे स्टेटस आपल्याला कंप्लीट करायचे आहे. यासाठी शालार्थ ID याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. एक ज्या शिक्षकाचा आपल्याला ही माहिती पूर्ण करायची आहे त्यासाठी त्या शिक्षकाचा सुरुवातीला आपल्याला त्याचे डॉक्युमेंट्स आपल्या फोल्डरमध्ये अपलोड करून ठेवायचे आहेत. त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत, तर नियुक्ती आदेश असेल, शाळेवरचा हजर रिपोर्ट्स असेल किंवा इतर शालार्थ इंडिव्हिज्युअल अप्रुव्हल ऑर्डर असेल तर हे ऑर्डर्स आपल्याला PDF स्वरूपात एका फोल्डरमध्ये घेऊन ठेवायचे आहेत आणि त्यांची जी साईज आहे ती 500 KBपेक्षा कमी आपल्याला करून ठेवायची आहे. यासाठी आपल्याला ऑनलाईन कॉम्प्रेसरचा वापर करून ही साईज आपण कमी करून ठेवू शकतो आणि त्यानंतर मग आपल्याला हे ऑर्डर फोल्डरमध्ये केल्यानंतर आपल्याला ते अपलोड करायचे आहेत. तर अपलोड करण्याची प्रोसेस पाहूया आपण. सुरुवातीला शालार्थ ID या ऑप्शन्सवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे पेज ओपन होत आहे यामध्ये जे पहिलं ए ऑप्शनला जी माहिती आहे ती आहे एम्प्लॉई डिटेल. यामध्ये आपल्याला शिक्षकाचे नाव, शालार्थ ID, date of birth, लिंग, जन्मतारीख, शाळेवरची हजर तारीख, अपॉइंटमेंट डेट, त्याचप्रमाणे सध्याची शाळा, पद इत्यादी बाबी आपल्याला दिसत आहेत. दुसरं जे त्याच्या खालचा बी जो ऑप्शन आहे तो आहे Service Record डिटेल. यामध्ये आपल्याला खरं तर ही माहिती अपलोड करायची आहे. यामध्ये आपल्याला टाईप ऑफ अपॉइंटमेंट म्हणजे नियुक्तीचा प्रकार निवडताना काय करायचं आहे की सदर कर्मचाऱ्याच्या ऑर्डरमध्ये त्याला कशा पद्धतीने म्हणजे कोणत्या आदेशाने नियुक्ती दिलेली आहे ती अचूक वाचून त्यानुसार आपल्याला हे निवडायचं आहे. यामध्ये मग पवित्र पोर्टलमार्फत नियुक्ती असेल किंवा न्यायालयीन आदेशानुसार नियुक्ती असेल किंवा विना अनुदानितवरून अनुदानित पदावर बदली झाली असेल तर त्या पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. एखाद्याचा पार्शली टप्पा वाढ झाली असेल तर त्यानुसार टप्पा अनुदानानुसार नियुक्ती करायची आहे. ज्यांची सर्व्हिसमध्ये रिक्रुटमेंटद्वारे भरती झालेली असेल तर ती त्या पद्धतीने डायरेक्ट सर्व्हिस विथ रिक्रुटमेंट हा ऑप्शन निवडायचा आहे. आणि काही लोकांची अनुकंपावर जर नियुक्ती झाली असेल तर त्यांनी कंपॅशनेट अपॉइंटमेंट या ऑप्शनवर निवडायचं आहे. आणि जे कर्मचारी समायोजित झालेले आहेत, उदाहरणार्थ वस्ती शाळा शिक्षक, सुरुवातीला त्यांनी वस्ती शाळेवर काम केलं आणि नंतर ते जिल्हा परिषद शाळेवर त्यांना समायोजित करून घेण्यात आलं, म्हणजे त्यांची जिल्हा परिषदेची सीओनची त्यांना मान्यता भेटली, तर अशा कर्मचाऱ्यांना समायोजित कर्मचारी म्हणून आपल्याला निवडायचं आहे. तर या पद्धतीने जो सदर शिक्षकाच्या ऑर्डरनुसार आपल्याला अचूक नियुक्तीचा प्रकार निवडायचा आहे. त्यानंतर खाली आपल्याला document upload करायचे तीन ऑप्शन्स दिसत आहेत. यामध्ये पहिला ऑप्शन्स आहे अपॉइंटमेंट ऑर्डर, नियुक्ती आदेश. तर यामध्ये नियुक्ती आदेश आपल्याला अपलोड फाईलच्या तिथे चूज फाईलला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण जे डॉक्युमेंट सेव्ह केलेले आहेत त्यामधून नियुक्ती ऑर्डर किंवा नियुक्तीचा आदेश क्लिक करून ओपन करायचा आहे. तो अपलोड झाल्यानंतर इथे खाली निळ्या रंगात प्रिव्ह्यू असा ऑप्शन्स आपल्याला दिसेल. त्याचप्रमाणे पुढे डाटा, त्यामध्ये अपॉइंटमेंट डेट हे नाव दिसेल आणि पुढे डेटमध्ये आपल्याला आदेश क्रमांक, जो आदेशाचा क्रमांक आहे तो इथे आपल्याला निवडायचा आहे.
हे निवडताना सुरुवातीला वर्ष, त्यानंतर महिना आणि त्यानंतर दिनांक या पद्धतीने आपल्याला हे सिलेक्ट करायचं आहे. पुढे एक आउटवर्ड नंबर असा ऑप्शन्स आहे, तिथे आपल्याला 3 ते 15 अक्षरांमध्ये आउटवर्ड नंबर टाकायचा आहे. मग हा तरच ते आपलं स्वीकारलं जाईल. तर इथे आपण आउटवर्ड नंबर टाकलेला आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन्स आहे जॉईनिंग रिपोर्ट, रुजू अहवाल. इथे आपल्याला चूज करून हजर रिपोर्ट, शाळेवरचा हजर रिपोर्ट अपलोड करायचा आहे. आता इथे जॉईनिंग रिपोर्टमध्ये कोणते कागदपत्र अपलोड करायचे हे एक काळजीपूर्वक लक्षात घ्या, कारण इथे जॉईनिंग डेट म्हणजेच आपण ज्या तारखेपासून आपली सलग सेवा सुरू झालेली आहे ती तारीख आहे आणि सदर तारीख सदर सलग सेवाच्या तारखेबाबत जो प्रूफ असेल तोच इथे अपलोड करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग यासाठी जर जॉईनिंग रिपोर्टमध्ये शाळेवर हजर झाल्याची तारीख जर सलग सेवेचीच तारीख असेल तर ती आपण तिथे अपलोड करावं. जर काही शिक्षकांच्या बाबतीत काय होतं की शाळेवरची हजर तारीख ही वेगळी असते आणि पंचायत समितीला सदर शिक्षक आधी हजर होतात, त्यानंतर ते शाळेवर हजर होतात. मग या बाबतीत काय करायचं आहे की पंचायत समितीला हजर झाल्याचा हजर रिपोर्ट आणि त्यानंतर शाळेवर हजर झाल्याचा हजर रिपोर्ट हे आपल्याला दोन्ही एकत्रित PDF करून ती तुम्ही इथे अपलोड करू शकता. किंवा आणखी सोपा पर्याय, जर काही शिक्षकांच्या बाबतीत काय होतं की हा हजर रिपोर्ट हा सापडत नाही किंवा गहाळ झालेला असतो किंवा हे जे रुजू अहवाल आहे हे सापडत नाही, तर त्यांनी काय करायचं आहे अशा बाबतीत मग आपण सेवा पुस्तकाचं जे पहिलं पान आहे ते पान आणि ज्या दुसरं पान ज्या पानावर COचा आदेश दिलेला असतो त्याची नोंद असते तो आदेश किंवा पंचायत समितीतील हजर आदेश किंवा शाळेवर हजर आदेश असे इत्यादी नोंदी ज्या पानावर असतात त्या पानाचं स्कॅन करून PDF करायची आहे आणि सदर दोन पानं सेवा पुस्तकाचे म्हणजे नावाचं प्रथम पान आणि या हजर नोंदीचं द्वितीय पान यांची PDF करून सुद्धा ती तुम्ही इथे अपलोड करू शकता. म्हणजेच तिथे आपले सलग सेवा तारीख जी आहे तिचा प्रूफ आपल्याला इथे अपलोड करता येईल. सदर डॉक्युमेंट जे प्रूफचे आहेत ते तुम्ही एकत्रित करून सुद्धा अपलोड करू शकता. तर या पद्धतीने आपण इथे दुसरं जे जॉईनिंग रिपोर्ट आहे ते अपलोड केलेलं आहे. त्यानंतर इथे डेट टाकायची आहे, म्हणजे जी आपली सलग सेवा तारीख आहे ती इथे येईल. आणि तिसरा जो पर्याय आहे, तिसरा ऑप्शन इंडिव्हिज्युअल अप्रुव्हल ऑर्डर, वैयक्तिक मान्यता आदेश. आता सदर मान्यता आदेश खाजगी शाळांचे जे शिक्षक असतात त्यांना वैयक्तिक मान्यता घ्यावी लागते, त्यांच्यासाठी सदर वैयक्तिक आदेश स्वतंत्र असतात. परंतु जिल्हा परिषद जे कर्मचारी आहेत किंवा शिक्षक आहेत त्यांना वैयक्तिक आदेश नसतो, मग त्या तिथे आपण नियुक्ती आदेश अपलोड केला तरी चालेल. तर आपण तो नियुक्ती आदेश इथे अपलोड करूयात.
अशा पद्धतीने आपण इथे नियुक्ती आदेश अपलोड केलेला आहे. सदर 3 आदेश अपलोड केल्यानंतर खाली सी ऑप्शन आहे आधार रिलेटेड इन्फॉर्मेशन. इथे आपल्याला फक्त आधार नंबर दिसतोय, त्याचे शेवटचे 4 अंक दिसत आहेत. इथे आपल्याला काही बदल करायचा नाही. आणि चौथा शेवटचा जो ऑप्शन आहे कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन, यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की आपला जर शालार्थला दिलेला मोबाईल नंबर चेंज झालेला असेल तर सदर मोबाईल नंबर इथे आपल्याला अपडेट करायचा आहे. सदर मोबाईल नंबर टाकताना अचूक टाकावा. जर एखादा अंक जरी चुकला तरी आपल्याला बऱ्याचशा सुविधा ज्या आहेत त्या भेटणार नाहीत. त्यानंतर खाली जो ईमेल ID आहे तो ईमेल ID टाकताना सुद्धा अचूक टाकावा. सगळे अक्षर अंक काळजीपूर्वक टाकावेत, तरच आपल्याला जे ईमेल्स आहेत ते येतील. तर या पद्धतीने आपल्याला मोबाईल नंबर आणि ईमेल जर बदलले असतील तर ते अचूक भरून घ्यायचे आहेत. आणि शेवटचा जो ऑप्शन आहे सेव्ह ड्राफ्ट, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके. आणि ज्यावेळेस आपलं ड्राफ्ट सेव्ह होईल त्यावेळेस असा सक्सेसफुलचा मेसेज येईल, success details save as draft successfully. ओकेला click करायचं आहे. आणि हा जो ड्राफ्ट सेव्ह झालेला आहे त्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन्स दिसतील, ड्राफ्ट आणि सेव्ह. तर इथे आपल्याला सेव्ह ऑप्शन्सला क्लिक करायचं आहे. सेव्ह ऑप्शन्सला क्लिक केल्यानंतर इथे सक्सेसचा मेसेज दिसेल, डिटेल्स सेव्ह सक्सेसफुली. त्याच्यावर ओकेला क्लिक करायचं आहे. ओकेला क्लिक केल्यानंतर मग फॉरवर्ड टू नेक्स्ट ऑथॉरिटी असा ऑप्शन येईल. या फॉरवर्ड टू नेक्स्ट ऑथॉरिटीला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सदर जी माहिती आहे ही फॉरवर्डेड टू DDO 2 असा ऑप्शन येईल आणि म्हणजेच आपली सदर डिजिटायझेशन ची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि ती पडताळणीसाठी DDO 2 कडे गेलेली आहे. याच पद्धतीने आपल्याला शाळेतील इतर शिक्षकांची सुद्धा प्रक्रिया करून सगळी माहिती फॉरवर्ड टू DDO 2 करायची आहे आणि सदर डिजिटायझेशनची प्रक्रिया आपल्याला पूर्ण करायची आहे. तर ही प्रक्रिया झाल्यानंतर आपली पुढची प्रोसेस जी आहे ती बिलं तयार करण्याची असेल. शालार्थ पगार या यूट्यूब चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद.